नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळामुळे पावसाचा जोर आणखीन वाढतोय. तर काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढतोय. तर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले आहे. तर पुढील 24 तासामध्ये ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर चक्रीवादळात होऊन महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी भयानक पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तर महाराष्ट्राच्या काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 18 जुलै 2024. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज हा जबरदस्त असून अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर कमी पावसाची शक्यताही केरळचा दक्षिणी भाग, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागात सायंकाळपासून मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कर्नाटक, गोवा राज्याच्या उत्तर भागामध्ये तुफान पावसाचा अंदाजा किनारपट्टीचा भाग आणि आसपासच्या भागात राहील. तर भारताच्या पूर्व भागाकडे पावसाचा अंदाजा विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतमल, रामगुंडम या भागात तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा दक्षिण कोकण, उत्तर कोकण, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात पावसाचा जोर कमी राहील. तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातही सायंकाळपासून जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे सायंकाळपासून जबरदस्त पावसाचा अंदाजा. सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशी आसपासचा बहुतांश परिसर जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर वास्को the Gama, Panaji, Mapusa, Parcem, Aroz, Vengurla या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी तसेच काणकोण इकडे बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे सायंकाळपासून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, कणकवली, गारगोटी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा आणि रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागातही तुफान पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना पटण, आरवडे, उसटोपोट, चाकदेव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. तसेच दहागाव, दापोली, पाचपणई, कलसी आणि वसोटोपोट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा या भागात जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूरचा काही परिसर या भागातील हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सोलापूरच्या काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बेलाटी, मोल, बडोला, तांदवडी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पेरबंग, पानेगाव, बार्शी तसेच कुरवाडी, अरणगाव या भागातील मध्यम स्वरूपात असून आसपासच्या बहुतांश ठिकाणी सायंकाळपासून हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये तसेच उत्तरेकडे काही भागामध्ये हलका पाऊस हा सायंकाळपासून राहील. तर घाटमाथ्याकडे आणि पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळपासून जोरदार स्वरूपात राहील. तर पालघर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सपाले, गोडमालवाडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पालघर, बोईसर तसेच मान्नोर, कुडन, कासाक्रूड आणि लगतचा परिसर जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खोडाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, सम्राटगुंडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे नाशिक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस असणार आहे सायंकाळपासून. नाशिक, सिन्नर, तिरडे, डुबरे, मनमाड, मालेगाव तसेच सटाणा, औटी, ताराबाद या भागात हलका पाऊस सायंकाळपासून राहील.
तर नंदुरबार जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवट, नवापूर, अंबली, कोकसाने, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा या भागात हलका मध्यम राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाजा धुळे जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी राहील. धुळे जिल्ह्यामध्ये कापडणे, अंजंग, अरबी, बोकरूट, धुळे तसेच कुसुंबे, अंचाले या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. चिमठाणे, नांद्राणे, शिरपूर, वाडीविके, सांगवी, सुले, भालवाडी, बाजीपूर या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाजा चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा तसेच अमळनेर, धरणगाव, जळगाव या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस भडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेर आसपासच्या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा सायंकाळपासूनच बघायला मिळणार आहे. जसे श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अलगोपात आणि श्री छत्रपती संभाजीनगर या भागात ते जोरदार स्वरूपात राहील. दक्षिणेकडे बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे रामशेगाव, तानवाडी, पानवाडी आणि गोलापांगरी, जालना, बदनापूर जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात सायंकाळपासून राहील. बीड, लातूरचा बहुतांश परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून धाराशिवकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस लातूर आणि धाराशिवच्या काही भागात राहील. तर बीड जिल्ह्याकडे मांजलगाव, वडवणी, तळेगाव, बीड, करकंब, बालगाव, जांभळी, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या भागात मध्यम स्वरूपात राहील. तर लातूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सायंकाळपासून जोरदार पावसाचा अंदाज. देगलूर, रोदूर, हणेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, कंधार, लोहा, गंगाखेड, पालम मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतूर, पाथरी, मांजलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद, हिमायतनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे हिंगोली जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल या भागात असून मंगळूर पीक, करचना, खेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीबी, लोणार, मेहकर, डोंगाव, खुदनापूर, घाटबोरी तसेच चिखली, केलवल, बुलढाणा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, टेलोरा, हिरवाखेड, जळगाव जामोद, अडोल बुद्रुक, दासराखेड या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अकोला जिल्ह्यात दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. तसे अमरावती आणि वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात सायंकाळपासून मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील?
तर रात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग, गोवा राज्याचा परिसर, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा काही परिसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला लातूर, धाराशिव इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच हिंगोली, वाशिमलाही जोरदार पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाणी राहील. तसे बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ तसेच चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान कोकण किनारपट्टीतील दक्षिण भागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडचा काही परिसर, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान राहील. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज हा पहाटेपासून बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.